अर्जुन शहादेव घोडके, प्रगतशील शेतकरी आहे सुलेमान देवळाचा. मला आष्टीचा प्रगतशील म्हणजे हे केलं त्याने, उपाध्यक्ष केलं शेतकरी कामगार पक्षाचं, त्या मनापासून अभिनंदन.
शेतकरी कामगार पक्ष. ठीक आहे, तुम्ही सांगा तुमचं.
हा.
नारायण बनशी एक शिंगे, मुक्काम पोस्ट चिंचोली, तालुका आष्टी, जिल्हा बीड. सुरोशी साहेबांनी मला शेतकरी कामगार पक्षाचं उपाध्यक्ष केलं, त्याच्याबद्दल त्यांचं बी मी हार्दिक असं अभिनंदन करतो.
सुलेमान देवळा येथे अं, सुरवसे साहेब अं, येऊन अर्जुन शहादेव घोडके, होतकरू शेतकरी सुलेमान देवळ्याचे आमचे, यांना तालुका कृषी अं, उप उपाध्यक्षपद दिल्याबद्दल आम्ही सुरवसे साहेबाचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
उपाध्यक्ष.
आणि आमचं सहकार्य सुलेमान देवळ्याचं कायम साहेबांना राहील. साहेबांनी आम्हाला फक्त आदेश द्यावा, आम्ही त्यांना चोवीस तास सहकार्य करू. अं, एवढं बोलून थांबतो.
रहिवासी सुलेमान देवळा, अर्जुन शहादेव घोडके. मला सुरोशेबाई शिवाजी मामाने मला आष्टी शेतकरी कामगार पक्षाचे उप अध्यक्षपद दिल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानितो. आणि मी कोणत्याही शेतकरी कामाला मी उभा राहील, मनापासून मी धन्यवाद मानतो.
शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने या गावचे सुपुत्र आणि लढवय्ये कार्यकर्ते यांचा या ठिकाणी आष्टी तालुका उपाध्यक्ष म्हणून त्यांची या ठिकाणी मी निवड करतो.
बरं ते टाकू दे व्हॉट्सअपला. लागायचे तो नंबर नाही टाकतो.
आणि तसंच या गावातील एक युवक या आष्टी विधानसभेचा अध्यक्ष करण्याची माझी इच्छा आहे, तर एक चांगला वक्ता कार्यकर्ता जर त्या त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि त्याला जर खऱ्या अर्थाने चळवळीमध्ये काम करायचे असेल तर त्याची निवडसुद्धा आपण आष्टी विधानसभा अध्यक्ष म्हणून करू आणि त्याला पूर्ण कामकाजाची माहिती देऊ. त्याला फिरण्याची, आमच्याबरोबर भाषण करण्याची संधी त्या कार्यकर्त्याला दिली जाईल. आणि जे स्थानिक प्रश्न आज आहेत आपल्या तालुक्याचे असतील, विधानसभेचे असतील, महाराष्ट्राचे असतील किंवा देशाचे असतील, वेळोवेळी त्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये शेतीचे प्रश्न, आज खऱ्या अर्थाने शेतीमालाचे भाव, मग सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल किंवा आणखीन काही इतर पिकं जे पिकं जे आज निघतात आमच्या शेतकऱ्याच्या हाताशी येतात, त्या पिकाचं मूल्य त्या शेतकऱ्याला मिळत नाही. कांदासारखं पीक या तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात घेतलं जातं, पण एक बळी आणि त्याला हजार छेळी अशा प्रकारची परिस्थिती शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये झालेली आहे. कांद्याची निर्यात बंदी या शासनाने केली आहे, बाकी सगळ्याची निर्यात बंदी चालू आहे, निर्यात आयात चालू आहे, पण या देशातून आपला माल, शेतकऱ्यांनी पिकवलेला माल बाहेर पाठवता येत नाही. त्याच्यामुळं ती अडचण आपल्या शेतकऱ्याची झालेली आहे. स्वामीनाथन आयोगाबरोबरच तुम्हाला तुमच्या गावासाठी एक नवीन काही संस्था या गावामध्ये युवकासाठी आपण निर्माण करतोय. त्याच्यामध्ये वाचनालय असेल, त्याच्यामध्ये एखादं <clears throat> एखादी महिला उद्योजकासाठी एखादी एक संस्था असेल, औद्योगिक संस्था असेल, त्याच्यासाठी त्यांना छोटे छोटे मायक्रो बिझनेस त्यांना आपल्याला ह्या भागामध्ये आपल्या गावामध्ये सुरू करता येतील. फक्त आपण सगळ्यांनी संघटित राहून आपला जो उद्देश आहे आणि आपलं जे काम आहे ते काम आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि सहकार्य खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षामध्ये राहतील, बरोबर राहतील अशी मला स्वतःला खात्री आहे. आपण सगळेजण या ठिकाणी आमचं स्वागत केलं, सत्कार केला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा ऋणी आहे आणि वेळोवेळी मी या गावामध्ये येईल अशी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा युवकांच्या बाबतीत मी सांगेल की कुठलाही युवक या देशातला नव्हे तर सगळ्या जगातला युवक कुणीही त्यांनी नशापाणी न करता आपल्या कुटुंबाचं संरक्षण करणं अतिशय गरजेचं आहे. आपण ज्या काही गोष्टी करू, व्यसन मुक्तीचे सुद्धा काही कार्यक्रम आपल्या गावामध्ये घेऊ आणि जे युवक काही व्यसनाच्या मागे जात असतील त्यांनाही रोखण्याचं काम आपण या ठिकाणी करू. या आपल्यांचं पुन्हा एकदा मी सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.